नमस्कार मित्रांनो, स्मार्ट हवामान या यूट्यूब चॅनेलवर आपलं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण 28 ते 30 मेपर्यंतचा हवामान अंदाज सविस्तरपणे जाणून घेणार आहोत, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. मित्रांनो, मागील काही दिवसांपासून अवकाळी पावसाने अक्षरशः भंडावून सोडल्याचे चित्र आपल्यासमोर उभे आहे. काही ठिकाणी अक्षरशः ढगफुटी सदृश्य पाऊस होऊन अनेक शेतकऱ्यांचे नुकसान झाल्याचे आपल्याला पाहायला मिळाले आहे. त्याचबरोबर अनेक ठिकाणी मध्यम ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाची हजेरी लागल्याचेही आपल्याला पाहायला मिळाले. त्याचबरोबर पुढील 4 ते 5 दिवस अनेक ठिकाणी आपल्याला मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. जाणून घेऊयात पावसाचे जिल्हे. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून तुमच्या गावाचे व शहराचे नाव कमेंट करून कळवा, म्हणजे त्या ठिकाणचा अंदाजही देण्यात येईल. मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता की छत्रपती संभाजीनगर, पैठण, अहमदनगर, बीड, माजलगाव, वैजापूर, गंगापूर या सर्वच ठिकाणी आपल्याला मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस आज दुपारनंतर तसेच पुढील 4 ते 5 दिवस पडताना पाहायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे अकोला, जळगाव, नाशिक, मुंबई, सोलापूर, नांदेड, कोल्हापूर या सर्वच ठिकाणी आपल्याला पुढील 4 ते 5 दिवस तसेच आज दुपारनंतर विजांच्या कडकडाटासह मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तर काही ठिकाणी मात्र ढगफुटी सदृश्य पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे अकलूज, सातारा, रत्नागिरी, रायगड, राजापूर, सांगली, सावंतवाडी, वडूज, विटा या सर्वच ठिकाणी मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पुढील काही तासांत पाहायला मिळू शकतो. तर काही ठिकाणी तुफान ढगफुटी सदृश्य पाऊसही पाहायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे छत्रपती संभाजीनगर, जालना, कन्नड, श्रीरामपूर, वैजापूर, बीड, लातूर, पैठण, जळगाव, त्याचप्रमाणे पुणे, दौंड या ठिकाणी देखील आज दुपारनंतर त्याचप्रमाणे 30 मेपर्यंत अनेक ठिकाणी भाग बदलत मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे विदर्भ आणि दक्षिण भारतातही अनेक ठिकाणी या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्याचप्रमाणे वातावरणात बदल होऊन अनेक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पाऊस पडणार असल्याचे वर्तवण्यात आले आहे. तर काही ठिकाणी मात्र ढगाळ वातावरण राहील असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. त्याचबरोबर अनेक जिल्ह्यांना येलो अलर्टही देण्यात आला आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करून नक्कीच पोहोचवा, जेणेकरून माहिती अभावी किंवा अंदाजाअभावी आपल्या शेतकरी बांधवांचे नुकसान होणार नाही. जय जवान, जय किसान. धन्यवाद.